स्वतःवर जर विश्वास ठेवला ना तर बऱ्याच गोष्टी आपल्या मनासारख्या होतात. पण आपण ना कधी कधी आपल्यावर स्वतःवर विश्वासच ठेवत नाही, म्हणजे आपण हे करू शकतो किंवा ह्या गोष्टी आपल्याकडून होऊ शकतात. म्हणून ना ज्या गोष्टी आपल्याला वाटतात ना की करू नाही शकत, त्यापासूनच सुरुवात करा ना तुम्ही, की मी ही गोष्ट करू शकतो किंवा शकते. तर आजची गोष्ट आपली अशीच असणार आहे. हाय, हॅलो, नमस्कार. माझं नाव प्रतीक्षा भारते आणि तुम्ही पाहायला सुरुवात केली आहे मैत्रीण. आणि आजच्या गोष्टीला सुरुवात करण्याआधी मी ह्याच्यामधून नेहमी सिक्रेटने कसे बनव सिक्रेटने कसे बदलले माझे जीवन ह्या गोष्ट ह्या पुस्तकामधून तुम्हाला नेहमी छान छान अशा गोष्टी सांगत असते. तर आजची स्टोरी मी स्टार्ट करते. चला तर मग स्टोरीचं टायटल असणार आहे दरीतील सर्वात खोल जागा. तर या गोष्टी बदलायला हव्यात, नाहीतर मला नाही वाटत की मी आणखी काही काळ हे सहन करू शकेल. तिसाव्या वाढदिवसाच्या आदल्या दिवशीची माझी ही भावना होती. जरी मी उच्च शिक्षित असले तरी मी कायमस्वरूपी पूर्णवेळ नोकरी शोधू शकले नव्हते. मी अविवाहित होते आणि मला तसं राहायचं नव्हतं. मी माझ्या आई वडिलांसोबत राहत होते आणि एकूणच मी दुःखी होते. मला आनंद आणि समाधान वाटावं म्हणून मला जास्तीची गरज नव्हती, पण असं वाटत होतं की मला ज्याची गरज होती ते कधीच मिळणार नाही. आणि तिचं वय तिसावं तीस वर्ष तिचं वय होतं आणि तिचं लग्न नव्हतं झालेलं. ती आईवडिलांबरोबर राहत होती आणि तिला वाटत होतं की मला पण काही मला ज्या गोष्टी हव्यात त्या मिळायला हव्यात, पण ती मनापासून त्या गोष्टींना तयार नव्हती. तर आपण पुढे पाहूया काय होतं ते. द सिक्रेटने खऱ्या अर्थाने माझं आयुष्य तारलं. हे बघा, जेव्हा मी रसातळाला पोहोचले होते तेव्हा मला पुन्हा उभारी घ्यावीशी वाटली आणि हे पुस्तक वाचणं हा माझ्या पुढचा शेवटचा पर्याय होता. मी मूर्ख होते. The secret माझी पहिली पायरी असायला हवी होती, शेवटची नाही. माझ्या बाबतीत ताबडतोब बदल घडू लागला, कारण हे पुस्तक खरी प्रेरणा आहे. मी असाही विचार केला की जरी या सिक्रेटने काहीच केलेलं नसलं तरी माझ्या मनाला दिलासा दिला आहे, मला आशा दिलेली आहे. पण या पुस्तकाने केवळ प्रेरणाच नाही दिली तर आणखीही बरंच काही केलं. त्याने माझं अख्खं जीवनच बदलून टाकलं. आणखी अप्रतिम गोष्ट म्हणजे मी जसं कल्पनाचित्र उभं केलं होतं अगदी तशाच पद्धतीने माझं जीवन त्यातून बदललं. The secret आचरणात आणायला सुरुवात केल्यानंतर दोन महिन्यांनी एका अप्रतिम कंपनीतून मला इंटरव्ह्यूसाठी बोलावणं आलं. अखेरीस मला माझ्या स्वप्नातली नोकरी मिळाली. त्या इंटरव्ह्यूच्या प्रक्रियेदरम्यान माझी एका माणसाशी गाठ पडली. मला माझ्या जोडीदारामध्ये जे काही हवं होतं ते सगळं त्याच्यात होतं. शेवटी मी घराबाहेर पडून स्वतःच्या पायावर उभी राहणार आहे. मी आशा करत होते आणि मागत होते अशा जीवनाची मी आता सुरुवात करणार आहे. मी स्वतःबद्दल वाईट वाटून घेण्यात जास्त वेळ वाया घालवला. मला जे काही हवं आहे ते मिळवण्याची स्वतःमध्ये असलेली ताकद जाणून घेण्याऐवजी मी वाईट वाटून घेत होते. The secret ही सर्वोत्तम भेट मिळाल्याचं मला फार कौतुक आहे, कारण त्याच्याशिवाय माझं काय झालं असतं हे मलाही सांगता येणार नाही.
आणि तुम्हाला पडलेल्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर हे तुमच्यातच दडलेलं आहे. त्यामुळे तुमची उत्तरं तुम्हीच शोधणं गरजेचं आहे. तुम्ही जे आहात आणि जसे आहात तसा स्वतःवर विश्वास ठेवणं गरजेचं आहे. आणि याच्यामधून असंच सांगता म्हणजे सिक्रेट असंच सांगतं की तुम्ही स्वतःवरचा स्वतःवर असलेला जो विश्वास आहे तो डळ डळमळीत करू नका. स्वतःवरचा विश्वास जो आहे तो डळमळीत करू नका आणि स्वतःवर भरपूर विश्वास ठेवा. तर अशा गोष्टी ज्या आहेत चांगल्या सकारात्मक आपल्याकडे येतातच. नकारात्मक विचार हा सोडून द्या. या गोष्टीतून आपल्याला हेच पाहायला मिळतं. तर तुर्तास तरी मी थांबते आता. तुम्ही अशा नवनवीन गोष्टी ऐकत राहा माझ्या ह्याच्यातून आणि तुमची पॉझिटिव्ह वाईब्स वरती करत जा. आणि पुढच्या वेळेला मी छान अशी गोष्ट घेऊन येईल. तुर्तास तरी धन्यवाद.